अधिवेशन काळात मुख्यमंत्री मनोहर जोशी नागपुरात आले होते. त्यावेळी अचानक त्यांची गाडी खराब झाली. तेव्हा त्यांना कोणीतरी सांगितलं, दुसरी गाडी आपल्याला पाहिजे असेल तर महापौरांची गाडी चांगली आहे. आणि मला निरोप आला. हा किस्सा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलाय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी आठवणींना उजाळा दिलाय. नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पहा.
एक अगदी सुरुवातीची आठवण आपल्याला सांगतो की मी महापौर होतो आणि जोशी सर त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून नागपूरच्या अधिवेशनाला आले होते आणि त्यांची गाडी बंद पडली आणि त्यावेळेस कोणीतरी सांगितलं की आता जर दुसरी गाडी आपल्याला पाहिजे असेल तर महापौरांची गाडी चांगली आहे, ती आपल्याला घेता येईल. मला निरोप आला की जोशी सरांनी बोलवलंय, म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. म्हटलं सर आपण बोलवलं. म्हणाले महापौरजी माझी गाडी बंद पडली आहे, मला आता वाहन नाही आहे, तर नागपूरच्या महापौराचं वाहन हे मला काही काळाकरता उधारीवर मिळू शकेल का? मी म्हटलं सर आपलंच आहे. म्हणाले मग मला ते वापरायची इच्छा आहे, त्यामुळे आपल्याला मी ते त्या ठिकाणी मागतो. मी म्हटलं सर काही प्रश्नच नाही, हा आमचा बहुमान आहे. आणि त्याच्यानंतरही 2-3 दिवस ते वाहन त्यांनी वापरलं. त्या दरम्यान ते 2-3 सभांना गेले, तर त्या ठिकाणी ते सभेमध्ये म्हणायचे, मी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जरी आलो असलो तरी वाहन मात्र मुख्यमंत्र्याचं आणलं नाही, ते महापौराचं आणलंय. म्हणजे त्यांच्यातला हा एक जो काही एक खुमासदारपणा होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला माहिती आहे की मेरीन काउन्सिलची सुरुवात केली. त्यांच्या मेरीन काउन्सिलचा पहिला मेयर मी झालो, त्याच्यानंतर मग मुंबईचे मेयर त्या ठिकाणी झाले. आणि त्यावेळेस मला ते म्हणाले होते, बघा महापौरजी तुम्हाला मी नागपूरचा मुख्यमंत्री बनवलं. त्याच्यानंतरही वारंवार सरांच्या भेटी तर इतके वेळा झाल्या, ते आमचे नेतेच होते, त्याच्यामुळे त्यांच्या भेटी नेहमीच व्हायच्या. त्यांच्याशी भेटणं म्हणजे समृद्ध होणं, अशा प्रकारची त्यांची भेट असायची. त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याच आठवणी आहेत, कधीतरी वेगळ्या आपल्याला.
मनोहर जोशी हे शिक्षक असल्याने त्यांची सर म्हणून ओळख होती. कालांतराने राजकारणातही त्यांची सर म्हणून ओळख निर्माण झाली. बाळासाहेबांच्या फळीतील शिवसैनिक, सुसंस्कृत मुख्यमंत्री अशा बिरुदाने नावारूपाला आलेले मनोहर जोशी कालवश झाल्याने महाराष्ट्रातील राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.